H T News India, सच के साथ।
माजी सैनिक कल्याणकारी ट्रस्ट तर्फे कारगिल विजय दिवसाचे आयोजन. शुक्रवार सव्वीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता माजी सैनिक कल्याणकारी ट्रस्ट व भारतीय माजी सैनिक संघ hinganghat च्या वतीने जयस्तंभ चौक hinganghat येथे कारगिल विजय दिवसाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी आमदार राजूभाऊ तिमांडे यांनी भूषवले. अमर जवान स्मारक आणि जयस्तंभ स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून कारगिल युद्धात आपल्या प्राणांची बाजी लावून ज्या सैनिकांनी देशाचे रक्षण केले व पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली त्या भारतीय सेनेच्या वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. डॉक्टर प्रकाश लाहोटी, सुभाष कटारिया, अशोक सोरटे गुरुजी, उदय शेंडे आदींनी आपल्या मनोगतातून भारतीय सेनेच्या कठीण कार्याची तसेच सेनेच्या शौर्याची माहिती उपस्थितांना करून दिली. कार्यक्रमामध्ये राजू हिंगमिरे, वासुदेव पडवे, राजेश कोचर, अनिल भोंगाडे, शरद आवारे, जय कोळसे, अब्दुल कदीर बख्श, शेख इम्रान, दिलीप उरकुडकर आणि बरेच नागरिक सहभागी झाले. माजी सैनिक कल्याणकारी ट्रस्टचे अध्यक्ष पुंडलिक बकाने, उपाध्यक्ष सुधाकर दांडेकर, सचिव अजय भोंग, माजी सैनिक बाबाराव तेलरांधे, उमाकांत मांडवगडे, सुधाकर जामखुटे, अरुण मुटे, अतुल शेटे, महेंद्र लाखे, संतोष करपे, अशोक मावळे, अशोक लाडे, विलास बोरकर, शत्रुघ्न ठाकरे, राजाराम कावळे, दिलीप वाघमारे, हरिदास उरकुडकर, करणविलास तेलंग, प्रकाश ढेकळे, अमित कांबळे, सतीश तिमांडे, अशोक भोमले, हरी फुलकर, महिला सदस्य सरिता हेलवटकर, ज्योती बकाने, माधुरी उरकुडकर, उज्ज्वला ठाकरे, सुलभा कडू, अनुसया कलोडे व इतर महिला आणि माजी सैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन पुंडलिक बकाने, प्रास्ताविक सुधाकर दांडेकर, आभार प्रदर्शन शत्रुघ्न ठाकरे, तर कार्यक्रमाची कमान कन संतोष करपे यांनी सांभाळली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष पुंडलिक बकाने, संतोष करपे, प्रकाश ढेकळे, विलास बोरकर यांनी परिश्रम घेतले. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.